आज आपण करूया खिसलेल्या दोडक्याची भाजी. यासाठी एक कोवळा दोडका घेतलेला आहे. शक्यतो दोडका सरळ घ्यायचा, म्हणजे तो किडका वगैरे असण्याची शक्यता नसते. त्याच्या आता साली काढूया. खरं तर खिसलेली भाजी करताना साली काढायची तशी आवश्यकता नसते, पण या दोडक्याच्या शिरांची चटणी पण खूप छान लागते, म्हणून आपण त्या शिरा वेगळ्या काढून घेणार आहोत चटणीसाठी. आणि जो दोडका राहतो त्याची आपण खिसून भाजी करणार आहोत. शक्य असतील तेवढे साली काढून घेऊया. आणि खिसण्यापूर्वी कुठल्याही एक टोक कापून त्याची चव घेऊन पाहायची की दोडका कडू तर नाही आहे. जर फोड आपल्याला गोड लागली किंवा शेंडा गोड लागला तरच आपण ते खिसून घ्यायचं आहे. एका दोडक्याचे साधारण एक वाटी खीस होतो. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, कांदा लसूण मसाला, हळद, तिखट, जिरे धणे पावडर आणि मीठ. कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर त्यातच. आता आपण कढई तापायला ठेवलेली आहे. त्याच्यात तीन चार चमचे तेल घालूया. आता फोडणीसाठी त्यामध्ये पहिल्यांदा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की असं समज समजतं की तेल छान तापलेलं आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यात हिंग आणि जिरे घालायचे. त्यावर लगेच कांदा घालायचा. कांदा चांगला सवतळून घ्यायचा. गुलाबी रंगावरती छान परतून घ्यायचा कांदा.
आता त्यात खिसलेला दोडका घालूया आपण. आता कांद्यावर हा दोडक्याचा खीस जो आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा. कुठलीही भाजी करताना छान परतणं आवश्यक असतं, तरच त्या भाजीला चांगली चव येते आणि भाजीचा रंग छान राहतो. आता इथे बऱ्यापैकी परतली गेली आहे भाजी. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. कांदा लसूण मसाला, जिरे धणे पावडर, तिखट, हळद आणि मीठ हे सगळं घालायचं आणि पुन्हा परतायचं. तेल सुटेपर्यंत आता भाजी परतून घ्यायची. इथे दोडक्यातलं पाणी आणि मिठामुळे आणखीन त्या दोडक्याला पाणी सुटतं. आपल्याला ही भाजी वाफेवर करायची आहे. त्या भाजीत आपण वरून पाणी घालणार नाही आहोत. आता आपण याच्यावर एक झाकण ठेवूया. आता या झाकणामध्ये थोडंसं पाणी टाकूया. ही भाजी वाफेवर छान लागते. वाफेवर शिजलेली भाजी खूप छान लागते. आता पाणी गरम झालंय, याचा अर्थ खाली भाजी शिजली असेल. आता झाकण काढून पाहूया, हलवून बघूया. भाजी शिजली असेल तर ठीक, नाही तर पुन्हा थोडा वेळ झाकण ठेवायचं. आता भाजी शिजली असेल, आपण झाकण काढून घेऊया. पुन्हा थोडंसं हलवायचं. भाजीला छान रंग आलेला आहे. चमचमीत अशी रुचकर भाजी होते ही.
तर एवढंच आहे की खिसलेलं असल्यामुळे भाजी कमी होते. यात आता आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाणे खमंग भाजलेले असायला हवेत. त्याचं कूटही बारीक कूट करून घ्यायचं, खूप बारीक नाही आणि खूप भरडा पण नाही, असं कूट करून घ्यायचं. आता पुन्हा तेल सुटेपर्यंत भाजी परतून घ्यायची. शेंगदाण्याचं कूटही चांगलं परतलं गेलं पाहिजे. आता यात आपण कोथिंबीर घालूया. तुम्हाला आवडत असेल तर यात कणभर साखरही घातली जाऊ शकते, त्याने पण भाजी छान लागते. पण मुळात दोडका गोड असल्यामुळे इथे साखरेची आवश्यकता नाही. आता ही आपली तयार झाली खिसलेल्या दोडक्याची भाजी. चमचमीत आणि रुचकर अशी ही दोडक्याची भाजी. आता आपण ती एका वाटीत काढून घेऊया. भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही आपण ही खाऊ शकतो.